घराबाहेर किंवा दुकानाबाहेर कोहळा लावण्यासाठी कधी आणावा? आपल्यापैकी काहींना माहीत असेल की कोहळा बांधण्याची पद्धत ही जुनी आहे आणि त्याचे महत्त्व आपल्या घराचे रक्षण करण्यासाठी मानले जाते. कोहळा घराच्या मुख्य दरवाजावर बांधला जातो, ज्यामुळे आपले घर दुष्ट आणि वाईट शक्तींपासून त्याला संरक्षण मिळते आणि कोणाच्याही वाईट नजरेपासून आपले घर अगदी सुरक्षित राहते. घरामध्ये किंवा दुकानात अथवा व्यवसायाच्या ठिकाणी असणाऱ्या किंवा येणाऱ्या वाईट शक्ती व नजरदोष यापासून सगळ्यांचे रक्षण करण्यासाठी कोहळा लावला जातो किंवा मग दुकानाच्या बाहेर बांधला जातो. कोहळा बांधल्याने घरातील लोकांना दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभते असा विश्वास आहे. तो घराच्या बाहेर बांधला जातो कारण यामुळे दुष्टशक्ती घराच्या बाहेर राहतात, त्या दुष्टशक्ती घरामध्ये प्रवेश करू शकत नाहीत आणि नजरदोषापासून आपले घर सुरक्षित राहते. कोहळा बांधण्याची योग्य पद्धत. कोहळा आणताना तो कोहळा स्वच्छ पाण्याने धुवावा आणि नंतर एका स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावा. नंतर कोहळ्याची पूजा करावी. पूजा करताना कोहळ्याला दोन्ही बाजूंना ओम आणि स्वस्तिक चिन्ह काढून पूजा करावी. गंध, अक्षदा, हळदी कुंकू आणि फुलांनी त्याची पूजा करावी. नंतर त्यावर काजळाने एक रेष ओढावी, जी दुष्ट शक्तींपासून रक्षण करते. मुख्य दरवाजावर कोहळा कसा बांधावा? हा कोहळा लाल वस्त्रामध्ये बांधून मुख्य दरवाजावर लटकवावा, जेणेकरून तो सर्वांना दिसेल. सण किंवा विशेष दिवस असेल त्या दिवशी कोहळा शक्यतो बदलावा. शक्यतो शनिवारी किंवा अमावस्येच्या दिवशी तो बदलावा. कोहळा लावताना सूर्यास्तानंतरच तो बांधावा. जर लाल वस्त्रामध्ये बांधलेला कोहळा लवकर खराब झाला तर ते दुष्टशक्तींच्या नष्ट होण्याचे चिन्ह मानले जाते. कोहळा टांगल्यानंतर कधी कधी तो कोहळा अगदी आठ दिवसांच्या आतच खराब होतो, कारण अशुभ ऊर्जा सामावण्याची क्षमता त्याची संपलेली असते. अशा वेळी कोहळा सडतो, त्यातून पाणी गळू लागते. असे ज्यावेळी होते तेव्हा तो कोहळा काढून कचऱ्यात टाकून द्यावा, अन्यथा नकारात्मक ऊर्जा वाढत जाते व त्यामुळे आपल्याला त्या कोहळ्याचे सकारात्मक परिणाम मिळत नाहीत. मग नंतर काय करावे? पुन्हा एकदा नवीन कोहळा आणून लावावा. कदाचित सुरुवातीला लवकर लवकर खराब ऊर्जा जास्त असल्यामुळे किंवा अशुभ ऊर्जा जास्त साठलेली असल्यामुळे तो खराब होतो. मात्र नंतर आणलेला कोहळा तो वर्षभर किंवा त्यापेक्षा जास्त काळही टिकतो. पण जर सोमवती अमावस्या किंवा शनी अमावस्या किंवा दिवाळीची अमावस्या यावेळी कोहळा खराब नाही झाला तरी देखील बदलावा. एरवी जर कोहळा खराब झाला तर त्या पुढील शनिवारी तो दुसरा आणून लावावा व एरवी लावताना सुद्धा शनिवारीच लावायचा व नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय करावा. त्यामुळे आपल्याला त्याचे सकारात्मक परिणाम पाहायला मिळतात.
आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. कोहळा घराच्या बाहेर बांधल्यामुळे आपल्या घराच्या बाहेरील नकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करत नाही, ती पूर्णपणे नष्ट होऊन जाते. त्यामुळे घराबाहेर कोहळा लावताना सूर्यास्तानंतरच लावावा. कोहळा घरात किंवा व्यवसायाच्या ठिकाणी लावताना त्यावर बाहेरून आलेल्या लोकांची नजर जायला हवी व बाहेरची व्यक्ती त्याच्या खालून आतमध्ये यायला हवी, म्हणजे मग कोहळा नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो. कोहळा टांगल्याने घरात नकारात्मक शक्ती राहतच नाही. तसेच बाहेरून येणारी व्यक्ती आपल्याशी खूप चांगले बोलत असेल पण मनात आपल्याबद्दल जर ईर्ष्या किंवा द्वेष बाळगून असेल तर ते मनातले भाव बदलतात व त्याचा परिणाम घरातील व्यक्तीवर होतो. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जर वाढली असेल तर कोहळा जरूर बांधावा. कोहळा बांधल्यामुळे खूप चांगले शुभ परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. जर कोहळा बांधला नसेल तर तो बांधून घ्या, अन्यथा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढल्यामुळे चिडचिड वाढते, व्यवसायामध्ये अडचणी येतात, आपल्या घराची प्रगती होत नाही, तसेच बाहेरची बाधा देखील लवकर परिणाम करते. त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी प्राप्त करण्यासाठी असा एक कोहळा घराच्या बाहेर जरूर बांधावा. यामुळे घराची, मुलांची, पतीची देखील प्रगती होते. शिवाय आपल्यावर जलन करणाऱ्या लोकांची संख्या हळूहळू कमी होते, कारण त्यांच्या मनातील भाव बदलून जातात. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.